नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. तर आज आपण अशा विषयावर संवाद साधणार आहोत, चिंतन करणार आहोत, जो विषय म्हणजे नामोपासक. नामोपासक कसा असावा, नामोपासकाची मनोवृत्ती कशी असते आणि नामोपासकाला काय प्राप्त असतं, कशापासून तो निवृत्त होतो किंवा विरक्ती कशी निर्माण होते. थोडक्यात नामोपासक कसा असावा, कसा असतो. आपण नामसाधना करत असू तर त्या रीतीने आपण कसं असावं त्या दृष्टीने हे विवेचन आपण करणार आहोत. तर नामोपासक कसा असतो आणि त्याला काय गोष्टी प्राप्त होतात आणि कशापासून तो विरक्त असतो. तर नामोपासकांनाही भयचिंता. जो नामोपासक असतो, सातत्याने नामाची साधना करत असतो, नामजप करत असतो, त्याला कुठलीही भय आणि चिंता राहत नाही. कारण नामाच्या सान्निध्याने, त्याच्या नामाच्याच प्रतापाने त्याच्यात इतकं सामर्थ्य येतं की त्याला कुठलंही भय राहत नाही आणि कुठली चिंताही राहत नाही. कारण तो नामस्मरणात असल्यामुळे या गोष्टी त्याला प्राप्त होत असतात. आणि मग तो कसा असतो, कसा वागतो, तर वृथा भडीच्या चर्चा व्यर्थ मानी. जो प्रापंचिक विषयाच्या विविध चर्चा असतात, त्या चर्चा किंवा संवाद साधनं, जिथे ज्या प्रापंचिक गोष्टींचा विचार विनिमय केला जातो, सातत्याने चर्चा होत असतात, त्यात हा सहभागी होत नाही, त्याला तो व्यर्थ मानत असतो. कारण तो वेळ हा नामसाधनेत घालवत असतो. म्हणून वृथा चर्चेत नामोपासक सहभागी सहसा होत नाही. आणि मग नामजपाने काय होतं, तर नाम म्हणजे काय, भगवंताचं नाम म्हणजे काय, तर नाम गुह्य सार. नामामध्ये भगवंताचा प्रताप, भगवंताचं तेज, भगवंताचं सामर्थ्य हे सर्व नामात आहे आणि ते गुह्य हे जाणतात आणि नामच हे हरीचं मूर्त स्वरूप आहे असं जे जाणून असतात ते नामोपासक असतात. आणि मग या नामाच्या सामर्थ्याने त्यांना काय प्राप्त होतं, तर उपासका सन्मुख येऊन उभा. मग ते नामोपासकाच्या शेजारी, त्याच्या जवळ भगवंत सातत्याने उपस्थित राहतात. कशाच्या सामर्थ्याने, तर नामजपाच्या, नामसाधनेच्या सामर्थ्याने. म्हणून नामोपासक अशा पद्धतीने वागत असतो. मग यांना विषय सुखाचं चिंतन होतं का नाही, प्रापंचिक सुख प्राप्त व्हावं असं वाटतं का नाही? जरी वाटत असलं तर त्याच्या मागे हे सातत्याने धावत नाहीत. त्याचा हव्यास, आसक्ती कमी असते, उपभोग घेतात पण त्यामध्ये आसक्त राहत नाही. आणि धीराने त्या षडरिपूंचं, त्या विषयसुखांचं दमन हे नामोपासक करत असतात. कुठल्या सामर्थ्याने?
तर नामाच्या सामर्थ्याने. आणि नामोपासकाला सर्वात जास्त काय प्राप्त होतं नामाच्या साधनेने? तर नामोपासका सबाह्य चित्तशुद्धी. नामोपासकाची सबाह्य भ्यंतरसूची म्हणतात, म्हणजे बाह्य आणि अंतरी चित्तशुद्धी झालेली असते, ती नामस्मरणानेच होत असते. आणि अंतरी स्थितीने ते कसे असतात अंतरामध्ये? तर अंतस्थिती शांत तो व्यक्ती, जे नामसाधक असतात, नामोपासना करतात, त्यांची बाह्य अंतरी एक असतं, चित्त शुद्ध झालेलं असतं नामाच्या प्रतापाने. आणि अंतराच्या आतमध्ये ते कसे असतात? तर स्थिती शांत निजवृत्ती, त्यांची वृत्ती अंतःकरणाची स्थिती ही शांत असते, स्थिर ते व्यक्ती असतात, असे नामोपासक असतात. आणि मग अशा प्रकाराने त्यांचं व्यक्तित्व घडतं. त्यामागे काय असतं? नाम असतं. नामोपासकाचे घडे व्यक्तित्व विकास. अशा पद्धतीने नामाच्या सान्निध्याने त्यांचा व्यक्तिगत वैयक्तिक विकास होत असतो. म्हणून नामाला इतकं महत्त्व दिलेलं आहे, नामस्मरणाला, नामजपाला. सातत्याने संताधिक नामाविषयी का बोलतात? तर नामसार गुह्य हरीचे मूर्त रूप. नामच हे भगवंताचं मूर्त स्वरूप आहे. नामाच्या सान्निध्याने सगळं काही प्राप्त होऊ शकतं. चित्तशुद्धी होते, अंतरी स्थिरता निर्माण होते, ती नामानेच होत असते. म्हणून नामजप करावा, नामसाधना करावी. सगळ्यात सोपी साधना काय असेल तर नामजप करणे आहे. म्हणून नामाला सातत्याने स्मरण करावं. हे संत उपदेश का करताय? त्यामागचं हे कारण की नामच गुह्य सार आहे. सगळ्या धार्मिक विधींचं किंवा सगळ्या गोष्टींचं सार काय असेल, अध्यात्माचं सार जे म्हटलं ते नामसार गुह्य. म्हणून नामजप आपण केला पाहिजे. आपली साधना असेल कुठली, त्याबरोबरीने नाम साधना चालू ठेवावी. नामाला कुठले बंधन नाही आहे कुठल्या स्थितीत घ्यावं म्हणून. असं नामोपासकांचं चरित्र घडत असतं. नामोपासक कसे असतात, कसा असावा, त्या दृष्टीने आपण हा संवाद साधला तर शतकोटी प्रविस्तरम रामरक्षेमध्ये राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने. सहस्रनामाचं तुल्यबळ कशात आहे? तर राम नामामध्ये आहे. सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. अशा प्रकारे नामोपासक असेल त्याला त्याची स्थिती काय असते, त्याला काय होत नाही, काय प्राप्त होतं? तर नामोपासका नाही भय चिंता, त्याला कुठलंही भय राहत नाही, चिंता राहत नाही. आणि ती व्यक्ती कसे घडते किंवा व्यक्तित्व विकास कसा होतो त्या व्यक्तीचा, तर सबाह्य चित्तशुद्धी नामस्मरणाने, नामजपाने सबाह्याभ्यंतर शुची, अंतर्बाह्य स्थिती एक असते आणि अंतरामध्ये स्थिती शांत व्यक्ती, सगळे विकार क्षमन पावलेले असतात. षड्रिपूचा स्तर एका प्रमाणात असतो, ते कशाने? नामोपासनेने. म्हणून नाम उपासना करा आणि नामोपासक कसा असतो, कसा असावा त्याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ अध्यात्म उपदेश Bhushan mahajan चॅनलद्वारे प्रकाशित होत असतो. अशाच प्रकारचे इतर माध्यमांचे उपदेशात्मक व्हिडिओ या चॅनलवरती आहे. आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की त्याला प्रतिसाद द्या. धन्यवाद.